नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, महाराष्ट्र पशुसंवर्धन विभागामध्ये जम्बो भरती निघालेली आहे. टोटल 729 जागा आहेत. यामध्ये बघा, पशुधन पर्यवेक्षक यासाठी 149 जागा आहेत. तसेच परिचर या पदासाठी 580 जागा आहेत. असे एकूण टोटल 729 जागा आहेत. आणि याची फॉर्म सुरू होण्याची तारीख 4 तारखेपासून, फॉर्म रात्री 10 वाजल्यापासून सुरू होतील ते 24 तारखेपर्यंत रात्री 12 वाजेपर्यंत त्याची डेट चालू असणार आहे. तर या दरम्यान तुम्ही ते फॉर्म भरू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही www.mahapariksha.gov या संकेतस्थळावर जाऊन तेथे तुम्ही ही जाहिरात बघू शकता. तसेच यामध्ये तुम्ही बघा, पुणे विभागासाठी 143 जागा आहेत. तसेच मुंबई या विभागासाठी 67 जागा आहेत आणि नाशिक या विभागासाठी 93 जागा आहेत. औरंगाबाद या विभागासाठी 87 जागा आहेत. लातूर विभागासाठी 22 जागा आहेत आणि अमरावती विभागासाठी 69 जागा आहेत. नागपूर विभागासाठी 99 जागा आहेत. अशा एकूण टोटल 580 जागा आहेत या परिचर या पदासाठी आहेत. आणि यासाठी क्वालिफिकेशन आहे 10वी पास. तसेच पशुधन पर्यवेक्षक या पदासाठी 10वी पास प्लस पशुधन पर्यवेक्षक याचे तुम्हाला सर्टिफिकेट या पदासाठी पाहिजे. तर यामध्ये बघा, ऑनलाईन परीक्षेचा दिनांक हा तुम्हाला महापरीक्षा पोर्टलवर स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येईल. आणि या पदाची जाहिरात ही 4 तारखेपासून तुम्हाला रात्री 10 वाजल्यापासून अर्ज करण्यास सुरू होईल. तसेच वरील पदांची सामाजिक समांतर आरक्षणनिहाय माहिती, तसेच शैक्षणिक अर्हता, अनुभव, कमाल व किमान वयोमर्यादा, भरती प्रक्रिया, शुल्क, आवेदन, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना, परीक्षेचे स्वरूप, निवड पद्धत, सर्वसाधारण अटी व शर्ती इत्यादीबाबत अधिक माहितीसाठी सविस्तर जाहिरात www.mahapariksha.gov.in व www.ahd.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध राहतील. तसेच हे संकेतस्थळ दिनांक 4/3/2019 रोजी रात्री 10 वाजल्यापासून ते दिनांक 24/3/2019 रात्री 12 वाजेपर्यंत कार्यरत राहील. अर्ज करण्यापूर्वी उमेदवारांनी सविस्तर जाहिरात दिलेल्या सर्व सूचना काळजीपूर्वक वाचून अर्ज सादर करावेत.
तर यामध्ये बघा, अशा एकूण टोटल 729 जागा आहेत. तर ही जम्बो भरती आहे, यासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि यासाठी पात्रता आहे 10वी पास. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तसेच याबद्दल तुमच्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना याबद्दल माहिती होईल.